जर तुम्ही यूट्यूबर असाल किंवा यूट्यूब चॅनल खोलण्याचा विचार करत असाल तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, कसं होतं, आपण यूट्यूबवर एखादं चॅनल खोलतो आणि त्या चॅनलची ग्रोथ करण्यासाठी आपण दिवसरात्र कष्ट करतो. मग तुमचे फॉलोअर्स वाढतात, चॅनल मॉनिटाईज होतं. चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर काही दिवसानंतर ते चॅनल डिमॉनिटायझेशनमध्ये जातं. तर ते कसं जातं हे मी तुम्हाला सांगतो. काय होतं, चॅनल ज्यावेळेस तुमचं मॉनिटाईज होतं त्यावेळेस तुमच्या व्हिडिओवर खूप सारे ॲड्स येतात आणि त्या ॲड्स बघण्यासाठी आपण खूप आतुर असतो. मग आपण काय करतो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर जाऊन आपलेच व्हिडिओ आपल्याच मोबाईलवरून बऱ्याचदा बघतो. म्हणजे थोडक्यात काय, तर तुमच्या मोबाईलवरून, तुमच्या ज्या गुगल अकाउंटवरून तुम्ही यूट्यूबवर जे तुमचे व्हिडिओ आहेत ते बघू शकत नाही. बघू शकता, पण त्याला काहीतरी लिमिट आहे. दिवसातून कमीत कमी 5-6 वेळा जाऊन बघणं हे चुकीचं आहे. आणि त्यामुळे काय होतं, ही इनव्हॅलिड क्लिक ठरते आणि तुमचं चॅनल डिमॉनिटायझेशनमध्ये जातं. आणि बऱ्याच जणांचं असं झालं आहे, अगदी 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख सबस्क्रायबर असणाऱ्या लोकांचे सुद्धा चॅनल डिमॉनिटायझेशनमध्ये गेलेले आहेत आणि ते चॅनल परत ओपन होत नाही. त्याच्यावर जो काही रेव्हेन्यू असतो, जे काय पैसे जमा झालेले असतात तेही तुम्हाला मिळत नाहीत. सो काळजी घ्या आणि तुमचे जे कोण यूट्यूबर्स मित्र आहेत, नातेवाईक आहेत, जे यूट्यूब चॅनल नवीन खोलण्याचा विचार करत आहेत, त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ नक्की पोचवा. धन्यवाद.